केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस मधून महाराष्ट्रासह नंदुरबार जिल्ह्याच्या पदरात काय पडणार, या प्रश्नाचं सविस्तर उत्तर दिलं आहे माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी जिल्ह्यासाठी होणाऱ्या कोट्यवधींच्या फायद्याचा पाढाच वाचला. डॉक्टर हिना गावित यांनी सांगितलं की या अर्थसंकल्पातून उच्च शिक्षण घेणाऱ्या विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणितीय म्हणजे एस टी ई एम मुलींसाठी प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेलची निर्मिती केली जाणार आहे, ज्याचा मोठा लाभ नंदुरबारला मिळेल. तापी आणि नर्मदेच्या पट्ट्यातील मासेमारी उद्योगाला बळ देण्यासाठी केंद्रीय निधीतून केस प्रकल्पांना प्राधान्य दिलं जाईल. नवापूर औद्योगिक क्षेत्रासाठी एम एस एम ई अंतर्गत दहा हजार कोटींच्या ग्रोथ फंडची तरतूद असून त्यामुळे महिलांच्या प्रक्रिया उद्योगाला मोठी चालना मिळणार आहे. तसेच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून जिल्ह्यातील रखडलेली कामे आता मार्गी लागणार आहेत. आरोग्य क्षेत्रातही मोठा दिलासा मिळाला असून कॅन्सरसारख्या गंभीर आजारांच्या औषधांवरील आयात शुल्क रद्द केल्यामुळे जिल्हाभरातील रुग्णांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. या पत्रकार परिषदेतील सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरला तो म्हणजे दावोस येथील जागतिक परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नंदुरबारसाठी केलेली चार हजार कोटी रुपयांची ऐतिहासिक औद्योगिक गुंतवणूक. या गुंतवणुकीमुळे शेकडो आदिवासी तरुणांना स्थानिक पातळीवरच रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल डॉक्टर हिना गावित यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मनपूर्वक आभार मानले आणि त्यांचे विशेष अभिनंदन केलं.
बद्दल.
अ, नुकताच झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एम ओ यू नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक मोठा उद्योग उभारणीसाठी जवळपास चार हजार कोटींचा एम ओ यू हा त्या ठिकाणी साईन केलेला आहे आणि यामुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठी गुंतवणूक आता या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये येते, याचा नक्कीच फायदा हा नंदुरबार जिल्हावासियांना होईल. खास करून जे बेरोजगार आहेत त्यांना मोठी रोजगाराची संधी या माध्यमातून उपलब्ध होईल. डायरेक्टली इनडायरेक्टली याचा मोठा फायदा नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी होणार आहे. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे नंदुरबार जिल्हावासियांच्या वतीनं मनापासून आभार मानते. आत्ता मागच्या एक फेब्रुवारी रोजी भारत सरकारने अर्थसंकल्प जाहीर केला आणि यामध्ये नंदुरबार जिल्ह्याला प्रामुख्यानं मुलींचं वसतिगृह, ज्या उच्च शिक्षणासाठी ज्या मुली जिल्ह्याच्या ठिकाणी येतात त्यामध्ये प्रामुख्याने सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, मॅथमॅटिक्स असेल, टेक्नॉलॉजी असेल, या विषयांचं शिक्षण घेण्यासाठी ज्या मुली जिल्ह्याच्या ठिकाणी येतात, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक मुलींचं वसतिगृह हे उभारण्याचा संकल्प या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेला आहे आणि याचा फायदा नक्कीच नंदुरबार जिल्ह्यालाही होईल. नंदुरबार जिल्ह्यात मुलींना नंदुरबार जिल्ह्यामध्ये मुलींना या ठिकाणी राहण्यासाठी एक सुसज्ज असं वसतिगृह निर्माण केंद्र सरकार करणार आहे. या व्यतिरिक्त प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा भरघोस असा निधी महाराष्ट्राच्या वाट्याला केंद्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये दिला आहे. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा, अतिदुर्गम भाग असल्यामुळे आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत बारमाही रस्ते हे अत्यंत चांगल्या प्रकारे प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये उभारता येऊ शकतात आणि यासाठी जे कोर नेटवर्क प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत तयार करण्यात येतं त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव, अक्कलकुवा, शहादा, नवापूर, नंदुरबार, तळोदा या सहाच्या सहा तालुक्यांमध्ये या ठिकाणी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत आपल्याला आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये रस्ते निर्माण करता येतील. यासोबतच कंटेंट क्रिएटर लॅब ही पंधरा हजार शाळांमध्ये उभारण्याचा देखील निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेला आहे. मला वाटतं नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा आकांक्षी जिल्हा असल्यामुळे या कंटेंट क्रिएटर लॅब नंदुरबार जिल्ह्यालाही याचा फायदा होईल. खेलो इंडिया मिशन हे देखील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे, तर याचाही फायदा नंदुरबार जिल्ह्यातील खेळाडूंना नक्कीच होणार. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडू हे स्पोर्ट्समध्ये आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा खेळून आलेले आहे, त्यामुळे या वेगवेगळ्या योजनेचा फायदा नंदुरबार जिल्ह्याला होईल. नंदुरबार जिल्ह्याच्या महिलांसाठी सुद्धा, महिला बचत गटांसाठी सुद्धा एक विशेष योजना या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आली आहे. त्यासोबतच एम एस एम ई सेक्टरमध्ये सुद्धा दहा हजार कोटींचा भरघोस असा निधी हा देण्यात येणार आहे. त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील तरुण आहे, युवा आहे, महिला आहे आणि वेगवेगळे व्यावसायिक आहे, यांना नक्कीच याचा फायदा होईल असा माझा विश्वास आहे.